पार्वतीनं गणपती मळापासून बनवला. आपण ऐकतो ना कथा, पुराणामधल्या कथा जे त्याच्यात पार्वतीनं काय केलं, गणपती स्वतःच्या मळापासून बनवला. म्हणजे काय, तर गणपतीचं मूळ रूप काय आहे? मळरूप आहे. माती म्हणजे काय, मळाचाच एक प्रकार आहे. त्या दृष्टीनं गणपती कसा असला पाहिजे? शाडू माती किंवा चिकन मातीचा गणपती असला पाहिजे. कुठं हॉस्पिटलमध्ये ते जे असतात ना, ते हॉस्पिटलमधले सलाईनच्या बाटल्या, स्टेथोस्कोप, त्याचा गणपती बनवा. एकदम चुकीच्या पद्धतीने कृती केल्या जातात. त्यामुळे काय होतं की गणेशाची कृपा होण्यापेक्षा अवकृपा ओढून घेतली जाते. थोडक्यात तुम्हाला उदाहरण सांगतो. समजा माझ-, माझं उदाहरण सांगतो. मी दिसायला असा आहे, माझा फोटो काढला, त्याला मिशा काढल्या, दाढी काढली, तर माझं मला तरी माझं रूप ओळखू येईल का? आपलं प्रवचन फक्त मी बोलणार तुम्ही ऐकणार असं नाही बरं का, तुम्ही पण प्रतिसाद द्यायचा आहे, बोलायचे तुम्ही पण. नाही तर मी बोलणार बोलून जाणार, तुम्हाला समजलं की नाही मला कळणार नाही. त्यामुळे प्रवचनात तुम्ही पण सहभागी व्हायचे. समजेल का माझं सुद्धा फोटो काढला तर माझाही तरी ओळख होईल का? मग जर गणपतीला विकृत रूपात जर तुम्ही तयार केलं, आता बघा बरेच जण काय करतात की मला आवडेल तशी गणेशाची मूर्ती बनवून द्या. मूर्तिकारांचा काय असतो, व्यवसाय असतो, त्यांना पैसे मिळण्याशी मतलब आहे. मग एखादा क्रिकेटची आवड असणार तो काय होतो, मला क्रिकेट खेळणारा गणपती तयार करून द्या. एखादा दुचाकी शौकीन असतो तो काय होतो, बुलेट बसलेला गणपती तयार करून द्या. म्हणजे काय, तर गणेशाचं विकृतीकरण वाढत चाललेलं आहे. आणि याचा परिणाम काय होतो की गणपतीची कृपा होण्यापेक्षा अवकृपाच होते. मग जागोजागी ज्या घटना घडतात, वाईट घटना, परत काय होणार, त्या देवाला दोष नाही देणार. अरे विघ्नहर्ता गणपती असं असताना असं कसं झालं? गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन करताना कुठेतरी शॉर्ट सर्किट झालं आणि एखादं पोरग दुर्दैवाने त्याचा अंत झाला. दोष कोणाला देतात? गणपती दोष देतात. अरे तुम्ही चुका करतायत. तुम्ही मूळ रूपाची जर पूजा करायचं टाळून तुम्ही तुमच्या मनाने जर करत असाल तर त्या गणपतीचा गणेश तर तो त्या मूर्तीवर येणारच नाही ना. येईल का? येतच नाही. आता मूर्तीची उंची किती असावी? धर्मशास्त्रानुसार काय सांगितलंय? एक ते दीड फूट पुरेशी आहे. मंडळाचा गणपती फार तर तीन फुटापर्यंत.
मंडळाचा गणपती. पण तीन फुटाच्या मूर्तीमध्ये काय होतं, सर्रास प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती बनवली जाते, त्यात काठ्या सळ्या पेंड्या घालून ती मूर्ती बनवली जाते. म्हणजे त्या मूर्तीमध्ये गणेश तत्व येणार का? नाही. म्हणजे तुम्ही जो गणेशोत्सव साजरा करता फक्त तुमच्या मानसिक समाधानासाठी साजरा केला जातो, पण त्यातून तुम्हाला गणेश तत्व मिळणार का? तुम्हाला त्याचा लाभ होणार का? आपण हे दहा दिवस श्रद्धेने जे करतो याचा आपल्याला शंभर टक्के लाभ होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, बरोबर की नाही? त्या दृष्टीनं मूर्ती विज्ञानानुसार मूर्ती शाडू मातीची एक ते दीड फूट उंचीची असावी. आता ती कशी असावी? पाटावर बसलेली असावी. का बरं? गणपती दहा दिवस आपल्याकडे पाहुणे येतात म्हणतो ना आपण, मग आपल्याकडे पाहुणे आले तर आपण त्याला उभं ठेवू का? उभा नाही ठेवणार ना. त्यामुळं शास्त्रात पण तेच सांगितलं का गणपती पाटावर बसलेला असावा. अजून एक दुसरा भाग काय, तर गणपती उभ्या मूर्ती सुद्धा तयार करून घेतल्या तर दहा दिवसात ती मूर्ती भंग पाहू शकते, त्यामुळं गणपती बसलेला असावा. नंतर गणपतीची मूर्ती कशी असावी? डावी सोंडेची आणि उजव्या सोंडेची. याच्यावर पण बऱ्याचशा मत भिन्नता आहेत. शास्त्र माहीत नसल्यामुळे समाजामध्ये हा भाग चुकीच्या पद्धतीने पसरवला जातो. उजव्या सोंडेची गणपती मूर्ती घरात ठेवणं म्हणलं तर अशुभ आई असं काही ठिकाणी भासवलं जातं, सांगितलं जातं, तर तसा काही भाग नाही बरं का. उजव्या सोंडेची गणपती या बाजूला गेली आणि नंतर वळून अशी आली, मग तो कुठल्या सोंडेचा? उजव्या सोंडेचा. ही माझी उजवी बाजू आहे ना, हा सोंड अशी आली, अशी गेली आणि इकडे गेले, हे पुढचं टोक इकडे गेलं. आपल्याला माहित नसेल आपण काय म्हणतो, डाव्या सोंडेचं आहे. तसं नाही, पहिलं वळण ज्या बाजूला सोंडेचं आहे त्याच्यानुसार ती सोंड उजवी का डावी हे ठरवायचं आहे आपल्याला. आलं भाग लक्षात? अजून काय, गणपतीच्या हातामध्ये काय असतं? अंकुश आणि पाश असतो. पाश कशासाठी आहे? गणपती हा विघ्नहर्ता आहे, आयुष्य शक्तीचे निर्दालन करणार आहे, आयुष्य शक्तीला पाशा पाशामध्ये जखडून नष्ट करणार आहे, म्हणून त्याच्या एका हातामध्ये काय आहे? पाश आहे. अंकुश पण त्याच्यासाठीच आहे. एका हातात काय असतो? मोदक असतो, असतो ना. आता मोदकाचा अर्थ काय? मोदकची जर फोड केली त्या शब्दात, मोद अधिक क, मोद म्हणजे काय? आनंद, बरोबर? मोठा होत गेलेला. ज्ञानाचा पण तसा भाग असतो ना, सुरुवातीला आपल्याला अल्प ज्ञान असेल तर वाढत वाढत जातं, ते ज्ञानाचं पण प्रतीक आहे मोदक. वापरतो. नंतर हम्म जास्वंदीचं फुलं, बरोबर सांगितलं ताईंनी. अजून बरोबर. आता जास्त नेमके म्हणजे फुल कसं व्हायचं, तर फुलाचा देठ त्या देवतेच्या दिशेने असलं म्हणजे प्रत्येक ठिकाणीच, गणपती पुरतच नाही, तुम्ही जिथं जाल तिथल्या ज्या ज्या देवतेला तुम्ही फुल वाहता, फुलाचा देठ त्या देवतेकडे असला पाहिजे आणि फुलाच्या पाकळ्या आपल्याकडे असल्या पाहिजे. असं करण्यामागचं शास्त्र काय, ती मूर्ती असेल किंवा जी देवता असेल, त्या देवतेचं त्या देठातून प्रक्षेप होणार चैतन्य ग्रहण केलं जातं आणि त्या पाकळ्यातून आपल्याला आपल्या प्रकृतीनुसार आपल्याला मिळतं ते. आपली जशी प्रकृती आहे, प्रकृती कशा रजतम सत्व, तीन गुणांयुक्त आपली प्रकृती आहे, त्याच्या तुलनेत आपल्याला ते तत्व मिळतं आणि त्याचा आपल्याला लाभ होतो. नंतर काय, आपण दुर्वा वाहतो ना, दुर्वा कशा वाहतो, तीन पानाच्या दुर्वा वाहतो, बरोबर. दुर्वा विषम संख्येत व्हायच्या, तीन पाच सात एकवीस वगैरे अशा, अकरा एकवीस अशा. आता तीन दुर्वा कशा असल्या, कोवळ्या असल्या पाहिजेत. तीन पानाचे जे आहे त्याचा आपण एकत्र करतो. दुर्वा कशासाठी वाहतात? दुर्वा या शब्दाचाच अर्थ असा आहे की दूरवरचं तत्व आकर्षण करणारी ती दुर्वा. टिळकांनी पण त्याला मूर्त स्वरूप दिले की दहा दिवस गणेशोत्सव सार्वजनिक पद्धतीने साजरा करण्यासाठी सुरुवात करून दिली. परंतु गणपती किती दिवसाचा असावा, किती दिवसाचा विसर्जन असावं? तर गणपती साधारणपणे धर्मशास्त्र काय सांगतं की गणपती घेतल्यानंतर दीड तासाने विसर्जन केलं तरी चालतं. या हातावर गणपती घ्यायचा, या हातावर या हातावर घ्यायचा, आरती करायचं, विसर्जन करायचं. ते कॉमन सगळ्याला पडतात. का मूर्ती आणताना जर भंग पावली तर मग काय करायचं? हे या शास्त्रापेक्षा प्रश्न फार महत्वाचे आहेत. हे प्रश्न महत्वाचे. काय करायचं मग? तुम्ही काय करता? गणपतीची मूर्ती आणतानाच भंग पावली रस्त्यात तर काय करता? असं घडलं का कोणावर? नसेल घडलं चांगलं. आता काय करतात आणि काय करावं ते शास्त्र बघू. अशा वेळेला गणेश मूर्ती ती विसर्जन करावी, कारण तिची प्राण प्रतिष्ठा केलेली नाही. दुसरी मूर्ती आणून तुम्ही तिची प्राण प्रतिष्ठा करू शकता. एक काही आहे तर देवाला काय आपल्याला दररोज साधना केली पाहिजे खरं तर, तो विषय आपण नंतर बघू. मग एक हजार पट तत्व ज्या गणेश मूर्तीत आलं, ती मूर्ती जर घरात ठेवली तर काय होणार, त्या चैतन्यामुळे आपल्याला काही दिवसांनी त्रास होऊ शकतो. म्हणून काय करायचं असतं की ती मूर्तीचं विसर्जन दहा दिवसांनी करते. धर्मशास्त्र असं आपल्या ऋषी मुनींनी सांगून ठेवलेलं आहे, बरोबर ना? त्या दृष्टीनं आपण घरामध्ये एखादी मुलगी गरोदर आहे म्हणून मूर्ती जर वर्षभर घरात ठेवली तर काय होणार?
काय होणार? त्या मूर्तीच्या आलेल्या चैतन्य उलट तुम्हाला त्रास होणार. ते धर्मशास्त्र सांगतात, मी तुम्हाला भीती घालत नाही. आणि ह्या भावना आहेत नुसत्या, याला कुठलाही शास्त्राधार नाही. घरामध्ये एखादी मुलगी गरोदर असेल तर मूर्ती विसर्जन करायची नाही, याला कुठलाही शास्त्राधार नाही. हा नुसता भावनाचा खेळ आहे. त्यामुळे त्या घरातली ती मूर्ती विसर्जन करायची. त्याच गावातले आपल्या भावकी सोडून दुसऱ्यांच्या मदतीने त्या गणपतीचं विसर्जन करायचं. बाकी तो लक्षात, कारण आपल्याला सोयर चालू झालं. सोयर आणि सूतक दोन भाग असतात धर्मशास्त्र. सोयर म्हणजे काय? पिठाळ म्हणतो आपण त्याला. म्हणजे एखादी महिला डिलिव्हरी झाली त्याला सोयर म्हणतात. सूतक म्हणजे काय? एखादं निधन झालं ते सूतक. नारळ आणि मोदक ती शिदोरी द्यायची. कातड गेलं तर परत एकदा आरती करायची आणि मग गणपतीचं विसर्जन करायचं. आता तिकडे गाव गावाकडच्या भागात हा भाग नाहीये, पण शहरी भागामध्ये काय झाले की गणपती विसर्जन करू नका, गणपती मूर्तीदान द्या, हा प्रकार चालू झालेला. आपल्याकडे नाही अजून आला तो भाग चांगले. शहरामध्ये हा प्रकार चालू झालेला. काय करता? गणपती दान द्या. तुमच्या सगळ्यांना विषय माहिती असावा म्हणून गरजेचं आहे. काही दिवसांनी तुमच्याकडे पण ते यायला बसले फार गणपती दान द्या म्हणून. आता दान कोण मागते? अंधश्रद्धा निर्मूलन समिती, जी देवच मानत नाही, जी देवच मानतात ते काय म्हणतात? मूर्ती दान द्या. त्याचं कारण काय सांगतात? का त्या मूर्तीमुळं पाण्याचं प्रदूषण होतं. तीनशे चौसष्ट दिवस त्यांना कधीही पण नदी नाले नगरपालिका सांडपाणी नदी सोडते, कारखानदार सगळं त्यांचं रसायनयुक्त पाणी नदी सोडतं, त्याच्याविषयी त्यांना कधीही काही वाटत नाही. परंतु फक्त आणि फक्त हिंदूचा सण आला की त्यांना हे आठवतं आणि मग काय करतात? घाटावर जाऊन थांबतात आणि मूर्ती दान द्या म्हणून चालू करतात. आपला हिंदू समाज पण बाबडा, त्यांना धर्मशास्त्र माहित नाही, ते मूर्तीदान देऊन टाकतात आणि पापाचे धनी होतात. मूर्तीदान घ्यायला आपण त्या देवापेक्षा मोठे आहोत का हो? दान कोणाला देतो आपण? दान कोणाला देतो? याचक जो गरीब आहे त्याला दान देतो. काय दान देतो? आपल्या कुवतीनुसार. देव दान दे एवढे आपण मोठे आहोत का? पालिका त्या मूर्तीदान घ्यायला प्रोत्साहन देते. सध्या तर एवढं कठोर केलेलं आहे आमच्या इकडं, आम्हाला मूर्ती पाण्यात विसर्जन करता येत नाही. आता पाण्यात मूर्ती विसर्जन करण्यामागचं शास्त्र काय नेमकं, तो भाग पहिला समजून घेऊ. मूर्तीमध्ये दहा दिवसात जे काही एक हजार पट चैतन्य संपुट झाले साठलेलं असतं. मूर्ती पाण्यात विसर्जन केल्यानंतर काय होतं की पाण्यामध्ये ती शाडू माती विरघळते आणि जे ते चैतन्य आलेलं आहे त्या पाण्याबरोबर प्रवाहित होऊन तो पूर्ण परिसर सात्विक बनतो. नदी जिथे जिथे प्रवाहित तिथे पूर्ण परिसर सात्विक बनतो. शिवाय त्या पाण्याचं बाष्पीभवन होतं ना, बाष्पीभवन झाल्यामुळं संपूर्ण ब्रह्मांडाची शुद्धी होण्यासाठी मदत होते. हे मूळ शास्त्र आहे. दिवाळीला जर फटाके फोडले तर केस होणार.
बरोबर ना? म्हणजे काय, हिंदू धर्माला संपवण्यासाठी जागतिक स्तरावर हे षडयंत्र चालू आहे. त्यासाठी आपण काय केले पाहिजे? सतर्क असलं पाहिजे. बघा, तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज, गुढीपाडव्याला भगवी पताकाच लावा, गुढी उभारू नका. गुढी हे संभाजी महाराजांच्या मुंडक्याचं प्रतीक आहे. कोणी वाचलं का? आले का मेसेज तुमच्याकडं? तुम्ही वाचला, तुमच्याकडे आहे ते असे मेसेज? चांगला भाग आहे अजून. म्हणजे काय, हिंदू धर्मायांना हिंदू धर्मापासून त्याचे नाळ तोडण्याचे षडयंत्र चालू आहे सध्या. त्यामुळं आपण पण सतर्क असलं पाहिजे. आता सगळ्यात शेवटचं सूत्र सांगतो. महत्वाचं काय आहे की हा लोकमान्य टिळकांनी जो उत्सव साजरा करायला सुरुवात केली त्याच्या मागचा मूळ शुद्ध हेतू काय होता त्यांचा, तर भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी भारतीयांचं संघटन करणं. आता काय झाले, तुमचा गाव चांगला भाग आहे, एवढं सात्विक प्रवचन तुम्ही ठेवताय, खूप छान आहे. परंतु शहरामधली जी मंडळ आहे ते काय करतात, वर्गणी कशी मागतात, दमदाटी देऊन मागतात. म्हणजे ते जे वर्गणी मागायला आलेली जे मुलं आहेत, तरुण मुलं, भविष्यामध्ये ती कोण बनणार? हप्ता मागणारेच बनणार ना. त्यांना सवय लागते होती, अरे दम दिला तर पैसे मिळते, त्यांना ती सवय झाली, हप्ते भरच बनणार ते. त्याच्यामुळं वर्ग गणपती, आदर्श गणपती कसा असावा थोडक्यात भाग सांगतो तुम्हाला. म्हणजे अनावश्यक खर्च टाळला पाहिजे. आतिषबाजी किंवा जुगार खेळणं हा खर्च टाळला पाहिजे. सात्विक पद्धतीची वाद्य असली पाहिजे. डीजे वगैरे बघा, म्हणजे आता ते लेझर लाईट मुळे अनेक जणांचे डोळे गेले. मध्यंतरी जुन्नरच्या इकडे कुठल्या तरी नाशिक, नाशिकच्या दोन मुलांचे डोळे गेले अक्षरशः. हा सगळा प्रकार असू नये साधारणपणे, तुमच्याकडे नसेलच, तुम्ही एवढं छान करताय त्यामुळे तो भाग नसणारच आहे. त्या दृष्टीने आपण पण आदर्श गणपती साजरा करण्याच्या दृष्टीने आपण सगळा हा भाग समजून उमजून करूया. तर त्या दृष्टीने थोडासा भाग सांगावा. तर त्या दृष्टीने थोडं आता विचार बरं का, गणपती बसवताना गणेशाचं तोंड कुठल्या दिशेला असलं पाहिजे? दक्षिण दिशा सोडून कुठली दिशा चालते? फक्त दक्षिण दिशेला तोंड असू नये. तर कुठल्या देवतेचं दक्षिण दिशेला तोंड असू नये? छान प्रश्न. कोणाला प्रश्न आहे का अजून काही असा? अवश्य विचारा, चांगला वाटेल ताई. देवतेचं कार्य ठरलेलं आहे. आता गणपतीचं कार्य कोणतं आहे? बुद्धीची देवता आहे, द्विभाषिक म्हणून कार्य करते. अजून काय? विघ्नहर्ता आहे, अष्टदिशांचा पती आहे. हे चार कार्य गणपतीचे आहेत. पहिली चार कार्य समजून घेऊया आपण. अष्टदिशांचा पती म्हणजे काय? गणपतीच्या अधीन आठही दिशा आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, वायव्य, ईशान्य, नैऋत्य, ऊर्ध्व आणि अधो, म्हणजे वरची आणि खालची, ह्या दाही दिशांचा पती गणपती आहे. अष्टदिशा म्हणतो आपण. दाही दिशा गणपतीच्या ताब्यात आहे.
कुठल्याही शुभ कार्यामध्ये पहिले काय करतो आपण? गणपतीचं पूजन करतो. अगदी बरोबर. गणपतीचं पूजन केल्यानंतर गणपती दिशा मोकळा करतो आणि नंतर जी कुठली देवता आहे ती येऊ शकते, अन्यथा कुठल्याच देवतेला अधिकार नाही. म्हणजे रस्ता जर मोकळा केला तर देवतेला तिथे येणं शक्य नाही.
धन्यवाद. तसंच सुनबाई राणीताई पोखरकर हिचा थोडक्यात सत्कार करण्यात येत आहे. होईल. तदनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.